LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मागच्या रविवारी आम्ही काँग्रेस पक्षाचे नगरसेवक या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आम्हाला वार्डात निधी दिला, त्याबद्दल आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. त्यांचे आम्ही आभार मानले आणि आभार मानल्यानंतर आम्ही या ठिकाणी गेलो, निघून गेलो. त्यानंतर सुरेश आवटी यांनी सर्व काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांचा पाठिंबा भाजपला आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी भाष्य केलं, त्यांनी या ठिकाणी बाईट दिली. तर त्यांच्या या विधानाशी आम्ही कुठलाही काँग्रेस पक्षाचा नगरसेवक सहमत नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचे होतो, काँग्रेस पक्षाचा आहे आणि काँग्रेस पक्षाचेच राहणार आहोत. काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवारी देईल, काँग्रेस पक्षाचे नेते जे काय म्हणून आदेश देतील, आम्ही त्याचा या ठिकाणी या येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करणार आहोत. त्यांच्या विजयासाठी आम्ही एक दिलानं काम करणार आहोत.
मुळात प्रश्न हा होतोय की लोकसभेला त्या पाठिंबा भाजपच्या नगरसेवकांचा घेतला होता विशाल पाटलांनी.
काँग भाजपच्या नगरसेवकांनी कोणाला पाठिंबा द्यायचा अथवा कोणाला नाही हे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी या नगरसेवकांचा विषय येतो. आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून एकसंघ आहे, एकसंघ राहणार, त्याबद्दल काय दुमतच नाही.
नाही, मिरज पॅटर्नचा विषय आहे, कारण तुम्ही आता जी भूमिका काँग्रेस मिरज पॅटर्न मध्ये काँग्रेस
पॅटर्न हा विषय तुम्ही आता मला जे सांगता मिरज पॅटर्नचा विषय वेगळा आहे. मिरज पॅटर्न म्हणून नाही, आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून आमची काँग्रेस पक्षाची भूमिका ठाम राहील. आम्ही काँग्रेस पक्ष जो कोण उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही ठाम राहणार आहोत. निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट दिले ना, आम्ही त्यावेळेला उपस्थित नव्हतो इथं, आम्ही निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे.
तुम्हाला
कसं आहे की आम्ही त्यांचे आभार मानण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेलो होतो. या ठिकाणी सर्व पक्षाचा ज्यांना नगर दिलेला आहे, निधी दिलेला आहे, त्यामुळे सर्व पक्षाच्या नगरसेवकाच्या वतीनं आभार मानण्याचा त्यावेळेला विषय होता. पण प्रेस प्रेस आहे अथवा या ठिकाणी पाठिंब्याचा विषय काही नव्हताच. आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही आलो होतो, आभार त्यांचे मानले, तुमच्या समोरच आम्ही निघून गेलो.
खाडे साहेब अन्य
आणि कुठलाही पाठिंबा नाही, फक्त मी आभार मानण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
खाडे साहेब अन्य काँग्रेसमध्ये अन्य नगरसेवक संशय दुसरी तुमच्या
सर्व पक्षाच्या नगरसेवकांना त्यांनी बोलवून घेऊन दिलेलं.
काँग्रेसच्या अन्य पक्ष अन्य नगरसेवकांना जर निधी देत नसतील किंवा ते अन्य नगरसेवक येत नसतील, तुम्ही दोघेच येत असाल त्या प्रेसला,
दोघं जण आहे आम्ही, ज्या आम्ही तिघच नगरसेवक आहे काँग्रेस पक्षाचे. आमचे बाबे आहेत त्यांना दिलेलं नाही, त्या भाभी आल्या नव्हत्या त्यांना दिलेलं नाही फंड म्हणून तरी आलेलं नाही.
बाबे आले नव्हते ना.
पण ते काय मला माहिती नव्हतं त्यांनी दिलं अथवा नाही, हे मला काय माहिती नव्हतं. ते आले नसतील त्यावेळेला त्यांनी काय खुलासा केला किंवा काय आले नाहीत मला काय माहिती नाही त्याची. आणि त्याने आम्हाला ढकलायचं काय कारण नाही, आम्ही तेवढं सुद्धा आहोत. आम्ही शेवटी कसं आहे की भारतीय आपली संस्कृती आहे, एखाद्याने आपल्याला मदत केली तर त्याचे आभार मानायचे, त्याला thank you म्हणायचं आपली स्वभाव आहे. त्यामुळे आम्ही इथं आभार मानण्यासाठी आलो होतो. त्यामुळे पाठिंबाचा वगैरे काय प्रश्नच नाही.
काँग्रेस बरोबर काँग्रेस बरोबर राष्ट्रवादीचा पण दावा या मतदारसंघावर आहे. काँग्रेस तर बॅक.
कधीने कुठल्या आपल्याला काय सांगितलं नाही किंवा काय नाही. आम्ही या ठिकाणी त्यांचे आभार मानण्यासाठीच आलेलो होतो. राष्ट्रवादी यायचं नाही यायचं हा विषय त्यांचा होता.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.